छत्रपती शिवरायांचे नाव घेतले तरी त्यांचा अवघा इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो. हिंदवी स्वराज्याच्या उभारणीत शिवरायांची युद्धनीती आणि त्यांचे शास्त्र, त्यांचा वारसा जतन व्हावा व पुढच्या पिढीला प्रेरित करण्यासाठी श्री प्रज्योत पेंढारकर यांनी शस्त्रास्त्र प्रशिक्षण व शस्त्र प्रबोधन करत असतानाच पुणे येथील Chinchwad गावात राजवारसा आर्टिफॅक्ट्स या दालनाची निर्मिती केली. आपण या माध्यमातून शिवकालीन शस्त्रांची माहिती घेऊ. प्रथम आपण नतमस्तक होऊया. शिवरायांचा जिरेटोप, कवड्याची माळ, वाघनख, katyar आणि तलवार माहिती घेऊ. शिवकालीन गजमुखी dand patta, कायविटांच्या शिंगापासून बनवलेले शस्त्र म्हणजेच मांडू, katyar, धोप तलवारसह अनेक प्रकारच्या तलवारी तसेच विविध प्रकारच्या ठासणीच्या बंदुका पाहायला मिळतात. अशाच प्रकारच्या शस्त्रांचा ठेवा आपल्याकडेही असावा हा विचार आपल्या सर्वांच्या मनात येणं साहजिकच आहे. परंतु कायदेशीर बंधनामुळं आपण ते बाळगू शकत नाही. म्हणूनच याला पर्याय आणि कायद्याच्या चौकटीत राहून आता आपल्यालाही आपल्या घरी ऐतिहासिक प्रतीक म्हणून शोभवंत शस्त्र संग्रहित करता येतील. यासाठी काही कागदपत्री पूर्तता करावी लागेल, याची माहिती पुढे घेऊ. तत्पूर्वी आपण राजवारसा दालनातील कलाकृती पाहूया, ज्यामध्ये शिवरायांच्या मूर्ती, प्रतिमा, शिवमुद्रा, शिवराई तसेच अनेक प्रकारच्या शस्त्रांच्या छोट्या प्रतिकृती उपलब्ध आहेत, ज्या तुम्ही तुमच्या प्रियजनांना भेटवस्तू देऊ शकता.
इथे उपलब्ध असलेली शस्त्रे तुम्हाला खरेदी करण्यासाठी काही कायदेशीर पूर्तता करावी लागते. यामध्ये एक घोषणापत्र तुमच्याकडून लिखित स्वरूपात घेतले जाते व खरेदी करण्याची सर्व माहिती आधार ओळखपत्रासहित घेतली जाते. यात बऱ्याच नियमावली आहेत. त्यापैकी मुख्यत्वे हे शोभेवंत शस्त्र असून धार नसलेल्या स्थितीमध्ये आणि ऐतिहासिक प्रतीक म्हणून आपणास देत आहोत. तसेच या शस्त्रांचा ऐतिहासिक वस्तू याप्रमाणे मान ठेवून योग्य प्रकारे जतन करावे. तसेच समाजामध्ये दहशत पसरेल किंवा भीती उत्पन्न होईल असा प्रकार होऊ नये याची जबाबदारी घ्यावी. असे न केल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते.
नमस्कार, मी प्रद्योत प्रशांत पेंढारकर, राजवारसा आर्टिफॅक्ट्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोन हजार बारा साली मी व माझी पत्नी कोल्हापूरला जाऊन शिवकालीन युद्धकलेचं प्रशिक्षण घेऊन आलो. lathi kathi, तलवार, dand patta, भाला या सगळ्या शस्त्रांचं प्रशिक्षण घेऊन आल्यानंतर दोन हजार बारा वीस नो वीस फेब्रुवारी दोन हजार बारामध्ये चिंचवडमध्ये त्याची शाखा स्थापन केली आणि त्याच्यानंतर आपला प्रवास सुरू झाला. प्रवास होता इतिहासाचा, शस्त्रांचा. शस्त्र बऱ्याचदा ऐकली आहेत आपण की तीस किलोची असतात, साठ किलोची असतात, साठ किलोची शस्त्र घेऊन जाणारा तो शिवाजी, असं आपण बरंच काय काय ऐकलेलं आहे. ते पूर्णपणे खोटं आहे. हे आम्हाला जेव्हा आम्ही शस्त्र हाताळली तेव्हा जाणवलं. शस्त्राचं वजन जास्तीत जास्त असतं तीन ते चार किलो, त्याच्यापेक्षा जास्त वजनी शस्त्र नाही. दोन हजार बारा साली जेव्हा आम्ही शिवकालीन युद्धकला शिकवायला सुरुवात केली त्याच्यानंतर आम्ही शस्त्रांचा संग्रह सुरू केला. जवळपास साडेपाचशे ते सहाशे शस्त्र आपल्या संग्रहात आहेत. आपण त्या शस्त्रांचं प्रात्यक्षिक आणि शस्त्रांचा संग्रह हे गावोगावी आपण फिरत्या प्रदर्शनाद्वारे लावतो. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस साली आपण चित्रपट निर्मिती क्षेत्रात आलो. शेर शिवराजची निर्मिती आणि त्याच्यानंतर सुभेदार चित्रपटाची निर्मिती राजवारसा प्रॉडक्शनच्या अंडर आपण केली. ताराराणी असेल, पावनखिंड असेल, शेर शिवराज असेल, हर हर महादेव असेल, शिवरायांचा छावा असेल, या सर्व चित्रपटांमध्ये आपण प्र प्रशिक्षणही दिलं आहे आणि आपण शस्त्रांचा पुरवठा देखील केलेला आहे. लोकांच्या मनात असलेले भ्रम, लोकांच्या मनात असलेले गैरसमज, शस्त्रांबद्दल गैरसमज, आपल्या इतिहासाबद्दल गैरसमज कसे बाजूला करता येतील, कसे त्यांचा संशय किंवा त्यांचे जे काही गैरसमज आहेत ते दूर करण्यासाठी इथे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला शस्त्र हाताळता येतील. शस्त्रांचं खरं वजन किती आहे, त्याची बांधणी कशी आहे, हे सगळं तुम्हाला या दालनात आल्यानंतर तुम्हाला दिसेल. आणि तुम्ही इतिहास कसा होता, इतिहास कसा घडला, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं ते कशा शस्त्रांच्या आधारे आपल्या देशाच्या सीमा आखल्या गेल्या, स्वराज्याच्या सीमा आखल्या गेल्या, त्या कोणत्या शस्त्रांच्या आधारे, हे तुम्हाला इथे बघायला मिळेल. इथे न सर्वांनी नक्की भेट द्या. धन्यवाद.
तर मंडळी, ही माहिती आपणास कशी वाटली कॉमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. या चॅनलवर नवीन असाल तर कृपया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.